सरसंघचालक mohanbhagwat यांच्या वक्तव्याचा निषेध काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. युवक काँग्रेसचं हे आंदोलन आहे. सरसंघ सरसंघचालक mohanbhagwat यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याच्या विरोधात युवक काँग्रेसचे कार्यकर्ते संतप्त झाले आणि त्यांनी नागपूरमध्ये आंदोलन केलेलं आहे. बघा, एक महत्त्वाची बातमी येते, नागपूरमधून येते. युवक काँग्रेसच्या आंदोलनाची बातमी आहे. सरसंघचालकाविरोधात युवक काँग्रेसचं आंदोलन आहे. हाती फलक घेऊन हे सगळे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. संघ मुख्यालयावर देखील त्यांनी मोर्चा काढला. काँग्रेस कार्यालय ते संघ मुख्यालय असा मोर्चा काढला. नागपूरमधील ही घटना आहे. आंदोलनस्थळी पोलिसांचा बंदोबस्त आहे. नागपूरमध्ये काँग्रेसच्या संघ मुख्यालयावर मोर्चा आहे. युवक काँग्रेसचे कार्यकर्ते संतप्त झाले. हाती हातात फलक घेऊन ते रस्त्यावर उतरले.
हा, झालं झालं ते ब्लॅकआउट झालं होतं काहीतरी प्रॉब्लेम. अरे अरे पण आता तो टेक्निकल इश्यू आहे आता कसं. हो हो, लाईव्ह आहे प्रेम सौरभ.
rss वर बंदी घालण्याची मागणी देखील या युवक काँग्रेसच्या आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. कार्यकर्त्यांना आवरण्याचं काम पोलीस करतायत.
हे घे, हे घे.
संघावर बंदी घाला असे आशयाचे बॅनर हातात घेऊन युवक काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. काँग्रेस कार्यालय ते संघ मुख्यालय असा मोर्चा काढलेला आहे.
हॅलो, हो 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 हो, द्या घ्या घ्या.
नागपूरमध्ये युवक काँग्रेसचं आंदोलन आपण पाहतोय.
हो, घ्या घ्या.
युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. आपण अधिक माहिती घेऊ नागपूरमधून आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे फोनद्वारे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. पराग, आपण बघतोय की सरसंघ चालकांच्या वक्तव्याचा निषेध केला जातोय. युवक काँग्रेसचा कार्यकर्ते आक्रमक झालेत. अधिक काय माहिती?
नक्कीच, खरं तर काही दिवसापूर्वी जे आहे इंदोर येथील कार्यक्रमामध्ये भारताला खरं स्वातंत्र्य जे आहे ते राम मंदिर स्थापित झाल्यानंतर मिळालं आणि त्याच त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी जे आहे काँग्रेसने खरं तर आज नागपुरातील देवडिया भवन येथे बैठक घेतली. त्या बैठकीनंतर अचानक सगळे जे कार्यकर्ते आहेत ते रस्त्यावर उतरले. त्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष भानुप्रताप चिब आहे, तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्यासह अनेक पदाधिकारी जे आहेत ते रस्त्यावर उतरले होते. आणि आपण बघू शकतो दृश्यांमध्ये हातात त्यांनी बॅनर घेतलेले आहे, ज्यावर मोहन भागवतांचा जो आहे फोटो आहे, त्यावर बॅन rss बॅन अशा पद्धतीचे फलक घेतलेले आहे. स्वतंत्रता संग्राममध्ये काँग्रेसचंही जे आहे बलिदान होणार, मात्र कुठेतरी हा जो आहे अपमान होता अशा पद्धतीचं वक्तव्य केलं जात आहे.
हम्म
त्यामुळे या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यासाठी काँग्रेसने आज रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. मात्र कुठलीही त्यांनी आंदोलनाची परवानगी नसल्यामुळे जे पोलिसांनी त्यांना रोखून धरलं आणि याच ठिकाणी जे आहे त्यांना काही पदाधिकाऱ्यांना ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. रस्त्यावर उतरल्या त्या सगळ्या गोष्टीचा जो आहे पोलिसांनी मज्जाव केला. त्यामुळे आक्रमक भूमिका जी आहे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आणि जोरदार घोषणाबाजी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष यांना पोलिसांना ताब्यातून आता एका वाहनामध्ये निघून गेले. आता आणखी काही कार्यकर्ते आहेत जे या ठिकाणी जे आहे घोषणाबाजी देत आहे. या सगळ्यांना पोलीस थांबवण्याचा जो प्रयत्न करत आहे.
पराग, आपण बघतो कुणाल राऊत यांच्या नेतृत्वाखाली अचानक हे आंदोलन सुरू करण्यात आलं.
देत आहे. या सगळ्यांना पोलीस थांबवण्याचा जो प्रयत्न करत आहे.
काँग्रेसची बैठक झाली आणि त्यानंतर सगळे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. काही जणांना ताब्यात देखील घेतलेलं आहे. आता परिस्थिती नियंत्रणात आहे का?
नाही, अजूनही परिस्थिती नियंत्रणात आली नाही, कारण की मोठ्या संख्येने पदाधिकारी होते आणि त्यांना आता पोलीस एकामागे एक जे आहे त्यांना घेऊन पोलीस वाहनामध्ये जे आहे नेण्याचा प्रयत्न जो करताना आपल्याला दृश्यांमध्ये खरं तर पाहायला मिळत आहे. आक्रमक प्रवृत्ती घेतली आहे काँग्रेसचे कार्यकर्ते या पोलिसांच्या कारवाईला विरोध करताना दिसून येत. त्यामुळे पोलीस जमेल त्या पद्धतीने त्यांना ताब्यात घेत आहे आणि त्यांना घेऊन जे आहे पोलीस वाहनात बसून या ठिकाणाहून निघून देत आहे. खरं तर दोर लावून यांना अगोदरच आर एस एस भवनकडे हे जाणार असल्याची पोलिसांना माहिती होती. त्यामुळे त्यांना अगोदर पोलिसांनी ताब्यात घेण्यासाठी देवडिया भवनमध्ये येथेच पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावला होता आणि त्यामुळे देवडिया भवनपासून आर एस एस कार्यालयापर्यंत जाऊ शकले नाही. त्यामुळे इथेच आंदोलन जे आहे त्यांचं थांबवण्यात आलं. त्यांनी कुठलीही खरं तर परवानगी यासाठी घेतली नव्हती, फक्त बैठक होती. त्या बैठकीनंतर हे तिकडे जाणार ही माहिती पोलिसांना होती. त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त लावून त्यांना ताब्यात घेण्याचं काम जे आहे ते काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय.
पराग, कुणाल राऊत यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय का?
नक्कीच कुणाल राऊत यांनाही घेतला. राष्ट्रीय अध्यक्ष त्यांचे आले होते, भानुप्रताप चीफ होते, चीफ म्हणून आहे, त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. यासोबत महासचिव जे होते शिकारा म्हणून त्यांनाही जे आहे पोलिसांनी ताब्यात घेतलं. आणखी आता काही कार्यकर्ते पदाधिकारी जे देवडिया भवन सर अजूनही घोषणाबाजी करतायत, त्यांना ताब्यात घेण्याचं काम जे आहे पोलीस करताना दिसून येत आहे.
पराग, संघ मुख्यालयाच्या आसपास काय चित्र आहे?
घोषणाबाजी करतायत, त्यांना ताब्यात घेण्याचं काम जे आहे पोलीस करताना दिसून येत आहे.
तिथपर्यंत कार्यकर्ते पोहोचलेत का?
नाही, खरं तर देवडिया भवन पासून संघ मुख्यालय जवळजवळ अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त पुढे अंतरावर आहे, पण पोलिसांना याची पुन्हा पुन्हा अगोदरच लागली होती.
नाही, खरं तर देवडिया भवन पासून संघ मुख्यालय जवळजवळ अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त पुढे अंतरावर आहे, पण पोलिसांना याची पुन्हा पुन्हा अगोदरच लागली होती.
त्यामुळे पोलिसांनी देवडिया भवन येथेच मोठा पोलीस बंदोबस्त लावला होता आणि जे आहे का दोर लावून त्यांना याच ठिकाणी खरं तर अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
त्यामुळे पोलिसांनी देवडिया भवन येथेच मोठा पोलीस बंदोबस्त लावला होता आणि जे आहे दोर लावून त्यांना याच ठिकाणी खरं तर अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
त्यामुळे हे संघ मुख्यालयापर्यंत जाऊ शकले आणि त्या अगोदरच हे सगळं आंदोलन जे आहे सुरू असताना पोलिसांनी यांची धरपकड केली आणि ताब्यात घेतलेलं आहे.
त्यामुळे हे संघ मुख्यालयापर्यंत जाऊ शकले आणि त्या अगोदरच हे सगळं आंदोलन जे आहे सुरू असताना पोलिसांनी यांची धरपकड केली आणि ताब्यात घेतलेलं आहे.
पराग, सरसंघचालकांचं विधान होतं की राम मंदिराचं निर्माण झालं त्या तेव्हाच खऱ्या अर्थानं भारताला स्वातंत्र्य मिळालं. या विधानानंतर काँग्रेसची काय प्रतिक्रिया होती का? आज अचानक कसं काय आंदोलन यांनी सुरू केलं?
नक्कीच यापूर्वी आता आपली कुठली प्रतिक्रिया आल्या तर आपल्याला सुद्धा पाहायला मिळालं नाही. मात्र राहुल गांधी त्याबद्दल बोलले होते. मात्र काँग्रेसने आज कुठल्याही आंदोलनाचा पूर्वी इशारा दिला नव्हता. मात्र आज जेव्हा ही बैठक झाली, या बैठकीनंतर अचानकपणे हे रस्त्यावर उतरले. आपण पोलिसांना अगोदरच माहिती मिळाल्यामुळे पोलिसांनी त्यांना मज्जाव केला आणि इथेच रोखून धरलं.
पराग, आपण बघतोय दृश्यामध्ये पोलीस आता अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेत आहेत, त्यांना घेऊन जात आहेत. मात्र काँग्रेसच्या काँग्रेसच्या भवनापासून त्यांचा उद्देश होता की संघ मुख्यालयापर्यंत जायचं, मात्र पोलिसांना त्यांना मध्येच अडवलेलं आहे. आता परिस्थिती कशी आहे?
नक्कीच परिस्थिती कुठेतरी आता थोडी तरी नियंत्रणात आली आहे, कारण की ज्या पद्धतीने मोठे कार्यकर्ते होते, प्रदेशाध्यक्ष होते की राष्ट्रीय अध्यक्ष जे होते त्यांना पोलिसांनी खरं तर ताब्यात घेतलं. त्यानंतर जे घोषणाबाजी देणारे कार्यकर्ते त्यांना एकामागून एक पोलीस वाहनामध्ये इथून घेऊन ताब्यात घेऊन गेलेले आहे. त्यामुळे परिस्थिती आता पोलिसांच्या खरं तर नियंत्रणात आली आहे. संघ मुख्यालयापर्यंत जाण्याचा त्यांचा इशारा होता.
नक्कीच पराग पराग तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. संघावर बंदी घाला अशा आशयाचे हातात बॅनर घेऊन युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
संघ मुख्यालयापर्यंत जाण्याचा त्यांचा इशारा होता, पोलिसांना याची माहिती.